श्रीगोंदा शहरातील नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त पारंपरिक भक्तिभाव आणि सांस्कृतिक उत्साहाने नटलेला बालदिंडी सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा, टाळ, मृदुंग, भगवे पताके, तुळशी वृंदावन आणि भक्तिगीतांच्या गजरात सहभागी होत संपूर्ण परिसर विठ्ठलमय केला. श्रद्धा, भक्ती आणि एकतेच्या पावलांनी चालत पंढरपूरच्या वारीचा हा अनुभव प्रत्येकाला आयुष्यात नवी दिशा देतो. आषाढी एकादशी ही हिंदू संस्कृतीतील एक पवित्र तिथी असून भक्तिभाव, समर्पण आणि सामाजिक एकतेचे प्रतीक मानली जाते. या दिवशी लाखो वारकरी पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी वारी करत निघतात. याच भावनेने प्रेरित होत नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलमध्येही पारंपरिक पद्धतीने पायदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. आषाढी एकादशीला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून वारकरी पंढरपुरी जात असतात. श्रीगोंदा शहरात जन्मलेले संत शेख महम्मद महाराज हे एकोणीसव्या शतकातील एक थोर संत होते आणि ते वारकरी संप्रदायाचे तसेच सुफी परंपरेचे अनुयायी होते. त्यांची दिंडी पंढरपूरच्या दिशेने आषाढी एकादशीसाठी गेली आहे. मात्र याउलट शहरात आज संत शेख महम्मद महाराज मंदिराच्या प्रांगणात विठ्ठल रखुमाई आणि वारकरी वेशभूषेत असलेल्या लहान मुलांच्या बालदिंडीने मात्र सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. संत ज्ञानेश्वर, मुक्ताई, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव, संत जनाबाईचा भास सर्वांना होत होता. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची भगवी पताका हातात घेत डोक्यावर तुळस आणि टाळ मृदुंगाच्या ठेक्यात विठू नामाच्या गजराने आणि नृत्याविष्काराने सर्व परिसर दणाणून सोडला. मानवी स्वरूपात साकारलेले विठ्ठल रखुमाई आणि त्यासोबतच सर्व संतांचे दर्शन, फुगडी, पावली अशा प्रकारच्या वैशिष्ट्यपूर्ण व वैविध्यपूर्ण पारंपरिक खेळांनी आणि अभंग व भक्तिगीत आणि समूह नृत्याने बालचमूंनी सर्वांची मने वेधून घेतली. विठुरायाच्या दर्शनाची आस मोठ्यांना लागली होती, तशी या बच्चे कंपनीलाही होती. विठ्ठल रखुमाई, वासुदेव वारकरी तसे टाळ, वीणा आणि वेशभूषेत आलेल्या या बालदिंडीने संत शेख महम्मद महाराजांना वंदन केले. यावेळी बालदिंडीतील या गोंडस मुलांचे फोटो काढण्याचा मोह दर्शनासाठी आलेल्या भाविकांना आवरता आला नाही. माऊली माऊलीचा जयघोष यामुळे परिसरात चैतन्य उतरले होते. विद्यार्थ्यांनी भारूड तसेच नृत्य सादर केले. रिमझिम पावसात हा सोहळा पाहण्यासाठी पालक उपस्थित होते. नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलमधील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हा सोहळा संपन्न केला.
Hello everyone, my name Missus Neetu Dulani, Principal of K N E M S, and on behalf of Shivaji Rao Referral School School, we all every year we organize Dingi program. Her whole staff and my team is always ready for this team uh, for this program. The program what we took for the skit, हमारा मीनिंग ऐसा था कि हम लोग हम God is only one, meaning एक ही रहता है, लेकिन आज उसने प्रूफ कर दिया कि उसको ना अ, उसमें नहीं जाना था. He was only devoted of Shivji and but still he expected that Vitthal is also one god over there. The guidance is given by our uh, management person, Dada and ma'am, guided by Golande sir, and above all, my whole team, peon, drivers, everyone is be with us for the supportive. Thank you, everyone.
आज या ठिकाणी अ, श्रीगोंद्याच्या श्री शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान, शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मी आज या ठिकाणी पालक म्हणून माझ्या दोन मुली इथे आहेत. तर आज दिवसेंदिवस समाजामध्ये संस्कृती कमी होत चाललेली आहे आणि या स्कूलनं गेली पंचवीस वर्ष संस्कृती जतन करण्याचं काम केलेलं आहे. आणि एक पालक म्हणून मी आज या ठिकाणी फार समाधानी आहे की पंढरपूरला गेल्यानंतर बाबा प्रत्येकाला जाणं शक्य होत नाही, पण या ठिकाणी या बालगोपाळांनी आज जे मनोरंजन केलं ते फार अ, या ठिकाणी स्तुती करण्यासारखं होतं आणि त्यामध्ये शाळेचा फार मोठा सहभाग आहे. तर असेच कार्यक्रम शाळेने कायम राबवावे याबद्दल शाळेला धन्यवाद देतो. Thank you.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मिडियम स्कूल या शाळेनं दिंडीचं या ठिकाणी अ, आयोजन केलं. या दिंडीमध्ये आज हजारो विद्यार्थी, वारकरी भाविक रूपामध्ये अ, या ठिकाणी अ, दाखल झाले. आपल्या विद्यालयाचं हे पंचवीसावं वर्ष आहे की आपण सालाबादप्रमाणे या ठिकाणी अ, दिंडीचं आयोजन करत असतो. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची संस्कृती जतन करणं हे खऱ्या अर्थानं शाळांचे काम आहे, विद्यालयांचे काम आहे आणि ते शाळेने जर केलं तर निश्चित स्वरूपामध्ये ही संस्कृती टिकून राहील. या निमित्तानं सामाजिक संदेश सादर करा करणारे भारूड, लेझिम, डान्स, विविध उपक्रम या ठिकाणी सादर करण्यात आले. या पाठीमागचं एक संस्कारक्षम पिढी घडावी हा एक संस्थेचा उद्देश आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे साहेब असतील, अनुराधाताई नागवडे असतील, यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, त्यांचे सर्व स्टाफ यांनी अतिशय मोलाचं असं मार्ग मार्गदर्शन करून अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला.